एक ही नारा, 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 एक ही नारा.
या खासदार साहेब, विशाल भाऊ पाटील साहेब खासदार, मोठ्या टाळ्या.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
बस, बस.
हमारे जिले के पालक मंत्री चंद्रकांत दादा इस कथा में उपस्थित हुए हैं, उनको धन्यवाद.
अरे तिसरी.
परंतु संयोजकांचं म्हणणं पडलं की मी दोन वाक्याच्या शुभेच्छा द्याव्या आणि त्या देण्याचा आग्रह मी मान्य केला, कारण राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस स्वतः येणार होते, ते येऊ शकले नाहीत. त्यांनी एक व्हिडिओ क्लिप पाठवली ज्याच्यातून महाराजांना त्यांनी आशीर्वचन मागितलं, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. पण ते दावोसला होते, काल रात्री आले. तर ते म्हणाले की तू सांगलीचा पालकमंत्री म्हणून झेंडावंदनाला जातो आहेस तर तू शुभेच्छा दे, म्हणून मी फक्त 2 मिनिटासाठी माईक ताब्यात घेतला आहे. आज या ठिकाणी श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळा समिती सांगली समितीचे कार्याध्यक्ष आहेत माननीय श्री मनोहर काकाजी सारडा व सौ हिरामणी सारडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी आयोजित केल्यापेक्षा आयोजित मी पण करेन, पण तेवढ्या ताकदीचे जर कथाकार नाही आले तर कोण येणार? अशा ताकदीचे कथाकार इथे आलेले आहेत. श्रीराम कथाकार हबप पूज्य श्री समाधान महाराज शर्मा, केज, जिल्हा बीड. मी त्यांना साष्टांग नमस्कार करतो.
आणि आपल्या सगळ्यांनाही आपल्या भाग्याचा हेवा करतो की आपल्याला महाराजांचं जे संकीर्तन आहे, प्रवचन आहे, मार्गदर्शन आहे, उपदेश आहे, दिशा देणं आहे, याचा लाभ आपल्याला मिळतो आहे. मी एका वाक्यातच हे म्हणेन की करता करता आता संपूर्ण देश, नावं सांगितली तर थोडा अन्याय होईल, पण फार मोठमोठी माणसं या निष्कर्षावर आली आहे की आपण जे करतो त्याच्या पलीकडे काहीतरी आहे. सायंटिस्ट या निष्कर्षावर आले, डॉक्टर्स या निष्कर्षावर आले, फार मोठमोठे बिझनेसमॅन या निष्कर्षावर आले की खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. म्हणजे सगळ्यात त्या काळात संपूर्ण जगामध्ये श्रीमंत धीरूभाई अंबानी हे जाताना पैसे नेण्यासाठीचं विमान ते बनवू शकले नाही, त्यांना तसंच जावं लागलं. आपल्या हिंदू परंपरेमध्ये अंत्यसंस्कारामध्ये कमरेचा करदोडाही तोडायचा असतो, तो पण नाही ठेवायचा, तो ठेवला तर तो आत्मा बंधनात अडकतो. म्हणून गावोगाव अंत्यसंस्कारामधले मास्टर जे असतात, गावोगाव असतात, तिरडीने बांधता येते, तर ते बघतात की कुठेही कपड्याचा कण राहिलेला नाही. म्हणजे आणि ते अंबानींना पण आहे आणि तुम्हाला पण आहे. आणि तिथे कुठेतरी आपण खबकतो, अरे खरंच आहे की काहीतरी आहे वेगळं, किंवा अर्ध्या सेकंदामध्ये मला मोह होतो की आपण जात पाहतो. पण परमेश्वराने वरून जन्माला घालताना सगळे सारखेच पाठवले. व हा ब्राह्मण आहे तर त्याला चार डोळे आणि हा दलित आहे त्याला एक डोळा, असं नाही पाठवलं, सगळ्यांना दोन डोळे. सगळ्यांच्या शरीरातले हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, सगळ्यांच्या शरीरातलं रक्त लाल, कोणाचंही कोणाला चालतं. मग त्याला खाली पाठवताना भेद माहिती नाही आणि खाली आल्यानंतर मात्र आम्ही भेद सुरू केले, हा श्रीमंत, हा गरीब, हा पुरुष, ही स्त्री. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या एखाद्या आध्यात्मिक पुरुषाच्या चरणी लीन झाल्याशिवाय हे जीवनाचं तत्वज्ञान आपल्याला कळणार नाही. आणि त्यामुळे मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, आपल्या सगळ्यांचा हेवा करतो की तुम्हाला हे सगळं ऐकायला मिळत आहे. माझ्याबद्दल खंत व्यक्त करतो की अशा ठिकाणी मला 5 मिनिटं बसण्यासाठी सुद्धा परमेश्वराने वेळ ठेवला नाही. ते त्यांनी मिशन मला दिलेलं आहे, तुम्हाला ते दिलेलं आहे, ह्यांना दिलेलं आहे, मला हे दिलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना नमस्कार करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन मी.